शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या जाहीर झालेल्या असून आपल्याही जिल्ह्यांचा समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपण या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी सतरा सप्टेंबर पूर्वी करा, अन्यथा मनोज जरांगे पाटील यांचा राज्य सरकारला इशारा. ओबीसी समाजाचीही लढाईचा निर्धार. कुर्डू गावातील मुरुम उपसा बेकायदेशीरच, जिल्हाधिकारी डीवायएसपी अंजना कृष्णा यांनी केलेली कारवाई योग्यच. कुर्डू येथे सुरू असलेला मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट झाले आहे. येथे डीवायएसपी अंजना कृष्णा यांनी केलेली कारवाई योग्य असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले आहे. बेकायदा उत्खनन करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याच्या सूचना आधीच दिलेल्या असून सविस्तर अहवाल तहसीलदारांना सादर करण्यास सांगितल्याची माहिती सोमवारी दिली. तेजस्वी यादव यांची सरकारवर बारा प्रश्नांची सरबत्ती, बेरोजगारीवर मागितली थेट उत्तरे. रायरी गावात माकडांचा धुमाकूळ, नागरिक हैराण, गावामध्ये भीतीचे वातावरण. घरातील खाद्यपदार्थ चोरणे, पाण्याच्या टाक्या फोडण्याच्या प्रमाणात वाढ, बंदोबस्तासाठी वन विभागाकडे केले साकडे. शेतकऱ्यांचा मूग चाळीस रुपयात, तुमच्या ताटात मात्र दुप्पट दर. पावसाने उत्पन्न घटले, व्यापाऱ्यांनी दर पाडले, हमीभाव राहिला कागदापुरताच. ओबीसीचा एल्गार, आरक्षण बचावासाठी पैठण तहसीलवर मोर्चा. तर मराठा आरक्षणामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तहसीलदाराने समजूत काढली. कापसाचे आयात शुल्क शून्य, यंदाचे दर रखडणार, शेतकरी अस्वस्थ, टेक्स्टाईल इंडस्ट्रीला खुश करण्यासाठी शासनाचा निर्णय. गारज परिसरात बिबट्याचा सहा दिवसात दुसऱ्यांदा महिलेवर हल्ला, जखमी महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू. शेतात काम करत असताना शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. ग्रामरोजगार सहाय्यकाचे सहा महिन्यांपासूनचे मानधन रखडले, कामकाज बंद करण्याचा इशारा. हक्क मिळाला, सोयगावात दोनशे दहा वारसांचा सातबारा जिवंत झाला. एक हजार सहाशे मृत खातेदारांचे दस्तऐवज तपासणी प्रक्रियेत, शासनाच्या मोहिमेत नागरिकांचा प्रतिसाद. जेलरचा कारनामा, तोडली झाडे अन् अहवाल पाठवला फांद्यांचा, महानिरीक्षकांकडून चौकशी, जिल्हा कारागृहासमोर आंदोलन, कारवाईची टांगती तलवार. हमीभाव तेव्हाच मिळणार, जेव्हा ई पीक पाहणी पूर्ण केली जाणार. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची येत्या चौदा सप्टेंबरपर्यंत पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक. संजय गांधी निराधार, श्रावणबाळाच्या दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार. भोकरदन तालुक्यात दोन्ही योजनेचे अठरा हजार आठशे चोवीस लाभार्थी.